राजकीय नेते मंडळींनी काय प्रतिक्रिया दिल्या आहेत ऐकूयात.
गोव्याचे मुख्यमंत्री आणि देशाचे माजी संरक्षण मंत्री, भारतीय जनता पक्षाचे नेते मनोहर पर्रिकरजी यांचं दुःखद निधन झालं. ही आमच्या सर्वांकरताच एक अत्यंत धक्कादायक अशा प्रकारची घटना आहे. एक अत्यंत उच्च विद्याविभूषित पण जनसामान्यांचा नेता, भारतमातेचा सच्चा सुपुत्र आणि ज्यांनी राजकारणामध्ये आपला वेगळेपण हे सिद्ध करून दाखवलं, असे मनोहरजी आज आमच्यामध्ये नाहीत. गोव्याचे मुख्यमंत्री म्हणून, गोव्यामध्ये विरोधी पक्षनेते म्हणून, देशाचे संरक्षण मंत्री म्हणून राजकारणामध्ये एक अत्यंत वेगळं अशा प्रकारचं व्यक्तिमत्व हे त्यांनी आपलं स्थापित केलं. ज्या काळामध्ये गोव्यामध्ये आयाराम गयारामची संस्कृती होती, रोज सरकार बदलायचं, भ्रष्टाचाराने बरबटलेली अशा प्रकारची राजवट होती, त्या काळामध्ये गोव्यामध्ये एक स्थिर सरकार आणि एक पारदर्शी सरकार हे त्यांनी दिलं. अनेक वेळा गोव्याचे मुख्यमंत्री म्हणून गोव्यामध्ये काम करताना आधुनिक गोव्याची निर्मिती हे मनोहरभाईंनी केली आणि त्यामुळेच मनोहरभाईंना खऱ्या अर्थानं मोदीजींनी दिल्लीमध्ये देशाचे संरक्षण मंत्री म्हणून जबाबदारी दिली. देशाचे संरक्षण मंत्री म्हणून देखील अतिशय तडफेनं त्यांनी काम केलं. अनेक देशहिताचे निर्णय जे केवळ प्रलंबित होते असे सगळे निर्णय हिमतीनं देशहितामध्ये घेण्याचं काम हे मनोहरभाईंनी केलं. आणि हे सगळं करत असताना सामान्य दिसणारा हा नेता इतका असामान्य होता की अनेक वेळा लोकांना आश्चर्य वाटायचं. आपण अनेक वेळा राजकारणात बडेजाव पाहतो, पण या व्यक्तीमध्ये बडेजाव नव्हता. या व्यक्तीमध्ये सामान्य माणसाशी त्यांची जुळलेली जी नाळ होती त्याच्यामुळे सर्वांना ते आपले वाटायचे. खरं तर अशा प्रकारचं एक नेतृत्व हे आज आमच्यातनं निघून गेलं. आठवणींचा काहूर माझ्या मनामध्ये माजला आहे. अनेक वर्षाचा त्यांच्याशी संबंध आहे, अनेक गोष्टी त्यांच्याकडनं शिकायला मिळाल्या आहेत, अनेक गोष्टींची प्रेरणा त्यांच्याकडनं मिळाली आहे. ते एक मोठ्या भावासारखे, एका मित्रासारखे आणि एका नेत्यासारखे तर होतेच. आणि अशा प्रकारचा हा भारतमातेचा सच्चा सुपुत्र आज आमच्यातनं निघून गेला. मी खरोखरच असं मानतो की ही या देशाकरता आणि भारतीय जनता पक्षाकरता देखील एक मोठी हानी आहे. मी त्यांना विनम्र श्रद्धांजली अर्पण करतो आणि त्यांचं कुटुंब, गोव्याची जनता आणि भारतातले सगळे त्यांचे चाहते यांच्याबद्दल संवेदना व्यक्त करतो.